नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 600 sqft स्लॅब टाकण्यासाठी किती खर्च येणार आहे, मटेरियल खर्च किती येणार आहे, लेबर खर्च किती येणार आहे, माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 600 sqft स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट 60 ते 70 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. सिमेंट बॅगचा खरेदीचा रेट आपण सरासरी 400 रुपये धरलेला आहे. 70 बॅगचे झाले 28,000 रुपये. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? स्टील 700 किलोच्या आसपास लागणार आहे. स्टीलचा खरेदीचा रेट आपण 75 रुपये धरलेला आहे. 700 किलोचे झाले 52,500 रुपये. त्यानंतर क्रश सँड किती लागणार आहे? क्रश सँड 2.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. क्रश सँडचा ब्रासचा खरेदीचा रेट आपण 6,500 रुपये धरलेला आहे. 2.5 ब्रासचे झाले 16,250 रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी सुद्धा 2.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. खरेदीचा आपण ब्रासचा रेट, खडीचा खरेदीचा ब्रासचा रेट 5,500 रुपये धरलेला आहे. 2.5 ब्रासचे झाले 13,750 रुपये. मित्रांनो, खडी आणि क्रश सँड आपण एक्स्ट्रा धरलेलं आहे. तुम्हाला स्लॅब टाकताना खडी, क्रश सँड किंवा सिमेंट तुम्हाला एक थोडंफार एक्स्ट्रा आणून ठेवायचं आहे. जर तुम्हाला ऐन वेळेस स्लॅब टाकताना जर मटेरियल कमी पडलं तर मार्केटमध्ये तुम्हाला मटेरियल बघण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो, थोडंफार तुम्ही एक्स्ट्रा आणून ठेवा. खडी असेल किंवा क्रश सँड असेल, राहिलेलं मटेरियल तुम्ही नंतरच्या कामासाठी सुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपण खडी आणि क्रश सँड अडीच अडीच ब्रास धरलेला आहे. समजलं मित्रांनो? त्यानंतर बाइंडिंग तार किती लागणार आहे? बाइंडिंग तार 6 किलोच्या आसपास लागणार आहे. त्याचे आपण 600 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर सेंटरिंग लेबर खर्च किती येणार आहे? सेंटरिंग लेबर खर्च आपण 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. टोटल आपला स्लॅब किती आहे? 600 स्क्वेअर फूटचा, त्याचे झाले 42,000 रुपये. मित्रांनो, सेंटरिंग लेबर खर्च आपण 70 रुपये जो धरलेला आहे, काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो हा रेट, काही ठिकाणी हा रेट 80 रुपये असू शकतो किंवा काही ठिकाणी 60 रुपये सुद्धा असू शकतो, कमी जास्त हा रेट असू शकतो मित्रांनो. पण आपण एक उदाहरणासाठी 70 रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. यामध्ये तुमचं स्लॅबचं कटिंग असेल किंवा स्लॅब ठोकायचा असेल, स्लॅबचं बांधायचं असेल तर सेंटरिंग खर्चामध्ये मित्रांनो हे सर्व काम होणार आहे. हा रेट आपण 70 रुपये धरलेला आहे तुम्हाला अंदाज येण्यासाठी, त्याचे झाले 42,000 रुपये. त्यानंतर स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत, स्लॅब टाकणारे जे लेबर असतात, जे कामगार असतात ते वेगळे असतात मित्रांनो. त्यांचा एका सिमेंट बॅग वरती रेट असतो. टोटल आपलं किती सिमेंट बॅगचं काम आहे, 70 बॅगचं काम आहे. आणि मित्रांनो स्लॅब टाकणारे जे लेबर आहे त्यांचा 150 रुपये आपण पर बॅगचा रेट धरलेला आहे. 70 बॅगचे झाले 10,500 रुपये. म्हणजे स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत त्यांचा खर्च 10,500 रुपये येऊ शकतो. हा सुद्धा मित्रांनो लेबर रेट आहे मित्रांनो, काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. आपण उदाहरणासाठी 150 रुपये रेट धरलेला आहे. त्यानंतर किरकोळ खर्च 3 ते 4 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण 4,000 रुपये धरलेले आहेत. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला एक अंदाज मिळणार आहे की टोटल खर्च किती येऊ शकतो. म्हणजे मित्रांनो 600 sqft slab टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च एकूण खर्च 1,67,600 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजले मित्रांनो? सूचना सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. धन्यवाद.